नारपोली पोलिसांच्या हद्दीमध्ये मोदी कंपाऊंड, नारपोली जंक्शन या ठिकाणी एक 2 दिवसापूर्वी एक संशयित इसम येणार आहे याबद्दलची आमचे अधिकारी PSI Akash Pawar यांना माहिती मिळाली असता त्यांच्या माहितीवरून आम्ही आमचा स्टाफ आणि PSI Pawar यांना आदेश दिले की तिथे जाऊन वॉच करा आणि कोणी संशयित इसम आहे त्यांना पकडण्यात यावे. याप्रमाणे आकाश पवार यांनी सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी सापळा रचला. समोरून एक व्यक्ती आली, पटरीजवळ चहा पाणी पित पित बहाण्याने उभा असताना यांना डाऊट वाटला की हा आता इसम आहे. त्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतल्यानंतर त्याच्या अंगावरती 2 रिव्हॉल्वर, 4 जिवंत राऊंड.